नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मध्यम आकाराचे कांदे दोन लांबसर कट करून घेतलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक टोमॅटो देखील कट करून घेतलेला आहे. टोमॅटो कट करून घेतल्यानंतर लगेच मी इथं पनीर कट करून घेतलेला होता, तो इथं मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर मध्यम साईजच्या पीसमध्ये इथं पनीरचे पीस कट करून घेतलेले होते. सोबतच एक मध्यम आकाराची वाटी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जितके छान स्वच्छ तांदूळ धुवून घेताना व्यवस्थित तेवढी खिचडी छान होते. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण तेलामध्ये सगळ्यात अगोदर खडे मसाले टाकून घेणार आहोत. जे घरात तुमचे खडे मसा खडे मसाले असतील ते टाकून घ्यावेत. तर इथं अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. सोबतच मी दोन तेजपत्ते, अर्धा इंच इलायची, अर्धा इंच दालचिनी, दोन हिरव्या विलायच्या, पाच सहा लवंग, चार पाच मिरे आणि अर्ध चक्री फूल टाकला आहे. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून जो कांदा आपण कट करून घेतलेला होता तो कांदा टाकून घेतलेला आहे. मिनिट दोन मिनिट छान मध्यम गॅसवर पेस्ट आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की लगेचच इथं हिरवी मिरची आणि एक वाटी हिरव्या फ्रेश मटर टाकून घ्यायचे आहेत. सध्या मार्केटमध्ये खूप मटर भेटतात. कट करून घेतलेला टोमॅटो आणि पनीर टाकून छान सर्व जिन्नस मिक्स करून दोन तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यात सात आठ काजू टाकून घ्यायचे आहेत आणि काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असले टाका, नाही टाकले तरी चालतील, पण पनीरच्या पुलावामध्ये काजू खूप छान लागतात खायला. तर आता जे आपण तांदूळ धुवून घेतलेले होते ते तांदूळ इथं टाकून घेऊयात. तांदूळ छान सर्व जिन्नसोबत मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तांदूळ तेलात परतून घेतले ना तर भात खूप खुला खुला होतो, म्हणजे सुट्टा सुट्टा होतो. तसा भात तसा बासमती तांदळाचा भात एकदम सुट्टा सुट्टाच होतो, पण या पद्धतीने तेलात तांदूळ परतून घेतल्यावर आणखीनच छान भात होतो. तर आता आपण इथं पावडर मसाले ॲड करून घेऊया. पावडर मसाल्यात इथं टाकत आहे एक चमचा लाल तिखट, मीडियम तिखट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट ॲड करू शकता, तुम्हाला किती हवं आहे. सोबत एक चमचा धना जिरा पावडर, सोबत अर्धा चमचा गरम मसाला, बस एवढेच मसाले ॲड केलेले आहेत. गरम मसाल्याच्या जागी बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल.
तर छान मसाले परत तांदळासोबत मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूला मसाले पोहोचतात. मसाले मिक्स केल्यानंतर पाणी ॲड करायचं आहे. एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट खिचडी शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच आपला पनीर पुलाव. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच वरून बारीक कट केलेले सात आठ पुदिन्याचे पत्ते टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची, अर्ध लिंबू पिळून टाकायचं, सर्व जिन्नस छान मिक्स करायच्या आणि पाच सहा मिनटं तांदूळ शिजल्यानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि झाकण गॅसवर ठेवून द्यायचं, म्हणजे झाकण कढईचं झाकण कढईला लावून घ्यायचं आणि गॅस कमी करून दहा मिनिट भाताला वाफ द्यायची. दहा मिनटं वाफ दिल्यानंतर या पद्धतीने तुमचा पनीर पुलाव तयार असेल. तुम्ही पाहू शकता मस्त कलर टेक्स्चर आलेला आहे. तर हा पुलाव गरम गरम खायला घ्या, एकच नंबर लागतो. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.